निघाले पंढरपुरात.
पाऊले चालती पंढरीची वाट. आज हडपसर ते उरळी कांचन मार्गाने शेवाळेवाडी या ठिकाणी जगदंब प्रतिष्ठान आणि स्टार महाराष्ट्र न्यूजच्या वतीने सर्व वारकऱ्यांचे स्वागत, अन्नदान, आरोग्य सेवा होत आहे.
संत महात्म्यांच्या चरणानं आणि संत श्रेष्ठ संत तुकाराम महाराजांच्या सुंदरशा विचारानं खऱ्या अर्थानं वारकरी बांधव पायी वारीला निघालेला आहे, पंढरपुरात निघालेला आहे.
त्यातच एक महाराज आपल्यासोबत आहेत. महाराज, आपण किती दिवसापासून वारीला निघाले आहे आणि काय महत्त्व आहे वारी?
त्यांचं स्वागत करणं, त्यांच्या आरोग्याची तपासणी करणं, त्यांना खाऊ व डब देणं हे आमच्या जगदंब प्रतिष्ठानचं आचरण त्यांच्या संयुक्त विद्यमानं दिल्लीने भाग घेणारे आमचे स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलचे सर्व पत्रकार आणि संस्थापक अध्यक्ष अशोक नाना गावठे,
आम्ही जवळजवळ 5 दिवस झालं वारीला या ठिकाणी चालतोय. पुण्यामध्ये 2 मुक्काम झाले आणि वारीमध्ये खूप आनंद आहे. हा आनंद दुसरीकडे आपल्याला कुठंच मिळू शकत नाही आहे. आपण स्वर्गामध्ये जरी गेलो तरी हा आनंद नाही आपल्याला प्राप्त होऊ शकत, कारण हा आनंद आगळा वेगळाच आनंद आहे. भगवंताच्या स्वरूपामध्ये चालणं किंवा भगवंताच्या स्वरूपामध्ये हा मोठा आनंद लुटणं याच्यासारखा जगातला दुसरा कोणता आनंद नाही आहे.
त्याचप्रमाणे रुबाब फॅमिली रेस्टॉरंटचे मालक आणि शेवाळवाडीचे माजी सरपंच
आपण वयाच्या कितव्या वर्षीपासून वारीला निघाले?
मी वयाच्या 11व्या वर्षीपासून वारी करतोय.
अशोकराव खवटे, अशोकरावजी शिंदे
माझं वय जे 11 वर्ष होतं तेव्हापासून मी वारी या ठिकाणी पंढरपूरची करतोय.
यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी सजला आहे वारकऱ्यांचा
यात असं म्हणजे किती लोक असतील वारीमध्ये अंदाजे?
यावर्षी खूपच लोक असतील वारीमध्ये, तरी सर्वसाधारणपणे तुकोबारायांबरोबर एक 7 ते 8 लोक असतील आणि ज्ञानोबारायांबरोबर 10 लाख लोक असतील.
मेळावा.
नक्कीच लाखो लोकांचा जो गजर आहे हा विठुरायांच्या चरणी आषाढी एकादशीच्या दिवशीपर्यंत नक्कीच पोहोचणार आणि हा जो आनंद आहे वारीचा, हा आनंद स्वर्गातही मिळणार नाही.
बार्शी तालुका मित्रमंडळाचे सर्व सदस्य बांधव, आमचे मित्र परिवार यांचं मनमनाने स्वागत करण्यात येत आहे.
आत्ता आपल्याशी बोलताना महाराज बोललेले आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, bureau report, Pune.
मी आपला लाडका मित्र निवेदक महाराष्ट्राचा.